बघा, एका समभुज चौकोनाचे कर्ण बारा व सोळा लांबीचे आहेत, तर चौकोनाची परिमिती किती? चौकोनाचे कर्ण बारा आणि सोळा लांबीचे, मात्र इथं एकक दर्शवलं नाही, सेंटीमीटर, मीटर वगैरे वगैरे. लक्ष द्या, परिमिती किती असा प्रश्न लेकरांनो लक्ष द्या. हा उदाहरणार्थ तो चौकोन, मात्र हा चौकोन आहे समभुज म्हणजे चारही भुजा सारखा, चारही भुजा सारख्या असलेला. आता लक्ष द्या, या चौकोनाचे कर्ण उदाहरणार्थ हा एक आणि हा दुसरा, लक्ष द्या बरं का, या चौकोनाचे कर्ण बारा आणि सोळा लांबीचे, हा कर्ण लेकरांनो सोळा लांबीचा आणि हा जो कर्ण आहे हा बारा लांबीचा. याचं तुकडीकरण विलगीकरण करा, मग हे अंतर इथून या केंद्रबिंदूपासून इकडील आणि या केंद्रबिंदूपासून इकडील अंतर सारखं सारखं आहे, म्हणून या सोळा लांबी असलेल्या कर्णाची फोड हे आठ आणि हे आठ अशा पद्धतीनं, आणि बारा लांबी असलेल्या या कर्णाची फोड सहा सहा अशी, सहा सहा बारा, दोन भागामध्ये हे कर्ण विभागले तर ह्या दोन्हीही बाजू सारख्या मापाच्या, म्हणून बाराची फोड सहा सहा, सोळाची फोड आठ आठ. ओके, लक्ष द्या. आता हे कशासाठी हो सर ह्या फोडी विभक्तीकरण अलगीकरण? तर इथं समभुज चौकोनाची परिमिती विचारली आणि समभुज चौकोनाची लेकरांनो जेव्हा परिमिती काढायची, समभुज चौकोनाची जेव्हा आपणास परिमिती काढायची तेव्हा काढण्यासाठीचं सूत्र आहे चार गुणिला बाजू. लक्ष द्या, मग इथं बाजू अवगत करणं कर्मप्राप्त, म्हणून ह्या सोळा आणि बाराला आपण अलग म्हणजे विभक्तीकरण फोडून लिहिलं, लक्ष द्या. आता ही बाजू माहीत करायची कशी, तर ही इथे एक अशा पद्धतीचा लेकरांनो लक्ष द्या, कुठलाही एक त्रिकोण लक्षात घ्या. ही बाजू माहीत करायची पायथागोरस प्रमेयाचा आधार घेऊ. पायथागोरस म्हणतो की कर्णाचा वर्ग हा पायाचा वर्ग अधिक उंचीचा वर्ग या प्रमाणात असतो. इथं हा जर त्रिकोण ए, बी आणि सी गृहीत धरला तर या त्रिकोणाची आठ ही उंची, त्रिकोणाचा पाया सहा आणि हा कर्ण, हा कर्ण लक्ष द्या, हा एसी या एबीसी त्रिकोणाचा कर्ण आहे. लक्ष द्या, त्रिकोण एबीसी मध्ये एसी हा कर्ण आहे. हा एबीसी त्रिकोणाचा एसी नुसता कर्ण नसून या समभुज चौकोनाची बाजू पण आहे. लक्ष द्या, म्हणून हा कर्ण काढायचा, कर्ण वर्ग बराबर पाया आहे सहा, अर्थात सहाचा वर्ग अधिक उंची आहे आठ, आठचा वर्ग. कर्ण वर्ग बराबर सहाचा वर्ग छत्तीस अधिक आठचा वर्ग चौसष्ट. कर्ण वर्ग लेकरांनो लक्ष द्या, ही बेरीज शंभर. आता हे वर्गपद घालवायचं, आपल्याला नुसता कर्ण हवा म्हणून हे शंभर वर्गमुळात आणि नुसता कर्ण म्हणजे काय तर शंभरचं वर्गमूळ दहा. ही बाजू अर्थात हा एसी कर्ण मिळाला दहा, त्याचं माप. एसी ही या समभुज चौकोनाची बाजू आहे आणि समभुज चौकोनाच्या सर्व बाजू ह्या सारख्या असतात, म्हणून चार गुणिला दहा अर्थात चाळीस ही त्या समभुज चौकोनाची काय हो परिमिती. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, समभुज चौकोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.